प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी आरोपी मनीषा माने मुसळेला तिच्या विरुद्ध दाखल झालेल्या सत्तावीस तक्रारी आणि सरकारी वकिलांनी मांडलेल्या मुद्द्यांचा विचार करत मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी बुधवारी मनीषाला आणखी दोन दिवसांची कोठडी सुनावली आहे. मनीषाच्या अटकेनंतर मिळालेली कोठडी संपल्याने बुधवारी दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटाच्या सुमारास न्यायालयात आणले. सुनावणीस सुरुवात होताच सर्वप्रथम न्यायदंडाधिकाऱ्यांनी आरोपी मनीषाला पोलिसांबद्दल काही तक्रार आहे का अशी विचारणा केली. तिनं नकार दिला. सरकार पक्षाकडून आरोपीच्या तपास काळात रिमांड ईमेलची प्रिंटआउटची फाडलेली मूळ प्रत अद्याप मिळालेली नाही. नव्याने हॉस्पिटलमधील सत्तावीस कर्मचाऱ्यांकडून गंभीर स्वरूपाच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यासह अन्य तपास करायचा असल्याने तीन दिवसाची पोलीस कोठडी मागितली. मनीषाच्या वतीने यावर हरकत नोंदवून तिच्या वकिलांनी यापूर्वीच्या पोलीस कोठडी काळात इफेक्टिव्ह इन्व्हेस्टिगेशन केले नाही असा आरोप त्यांनी केला.